डोळे लाल होणे, डोळे सुजणे, डोळ्यातून पाणी येणे, डोळ्याला चिपड्या येणे, डोळे दुखणे, पापण्यांना सूज येणे किंवा डोळे येणे, जसं की त्याला conjunctivitis म्हणतात. यामध्ये आपण ओव्हर the counter मिळणारी निंबोळी ट्यूब किंवा डोळ्यात घालायची ट्यूब ओव्हर the counter कुठेही मिळते एक किंवा दोन रुपयाला. त्यात क्लोरोमफिनाकोल नावाचं अँटीबायोटिक असतं. ते ग्राम पॉझिटिव्ह आणि ग्राम निगेटिव्ह हे दोन्ही बॅक्टेरिया किल करतं. तर ते यूज कशी करायची? त्याचा सिंगल यूज असतो. स्वच्छ कात्रीनं वरचा टोक कापायचा आणि काजळ जसं लावतो आपण तसं काजळीसारखं ते एका डोळ्यातून दुसऱ्या डोळ्याला लावायचं. सिंगल यूजसाठीच असतं ते, डबल यूज करायचं नाही आणि ते डोळ्यासाठीच असतं. सॉफ्ट कॅप्सूल असते. तर त्याचा यूज कसा करावा? तर रात्री झोपताना काजळ लावल्यासारखं ते लावलं पाहिजे. रेड आणि येलो अशा दोन कलरमध्ये ते ट्यूब येते. साईड इफेक्ट काय असतात त्याचे? साधारणतः याचे साईड इफेक्ट नसतात, परंतु कोणाला तरी डोळा जास्त लाल होणे किंवा डोळा खाजवणे असा त्रास होतो, तर त्यावेळेस फक्त डोळे स्वच्छ धुवून घ्यायचे. ट्यूब टाकल्यानंतर डोळा चोळणे वगैरे अशा गोष्टी करू नये आणि सहसा ट्यूब ही रात्रीच टाकावी. जर खूप त्रास होत असेल तर सकाळी टाकावी. त्याचा उपयोग दोन ते पाच दिवस एवढाच करावा, यापेक्षा जास्त करू नये. जर तुम्हाला त्रास जास्त वाटत असेल तर तुमच्या जवळच्या डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवून घेतले पाहिजे. लहान मुलांना, स्त्री पुरुषांना आणि वृद्धांसाठी ही सेफ आहे. फक्त याचा मिसयूज करू नका. तुमच्या जवळील डोळ्याच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. अशा व्हिडिओसाठी प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आठवणीने फॉलो करा.